क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र खो खो असोसिएशन आणि शिवप्रेमी क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित खो खो स्पर्धेत महिला आणि पुरुष गटात पुण्याच्या संघाने तर किशोर किशोरी गटात सांगली संघाने विजेतेपद पटकावले. कुपवाड इथल्या अकुज ड्रीमलँड मैदानावर राज्यस्तरीय भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धा पार पडल्या. काल गुरुवारी अत्यंत चुरशीच्या लढती झाल्या. किशोरी गटात सांगली जिल्हा आणि धाराशिव जिल्हा या दोन संघादरम्यान चुरशीची लढत झाली. पूर्ण वेळेत सामना बरोबरीत संपल्यानंतर जादा डावात सांगली संघाने विजय मिळवला. या संघातर्फे पायल तामखंडे, वैष्णवी चाफे, श्रावणी तामखंडे, वेदिका तामखडे यांनी उत्कृष्ट खेळ केला, तर धाराशिव संघाच्या मंथली पवार, आस्था शेख, मुग्धा जावीद हिने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन घडवले. हा सामना अत्यंत चुरशीचा झाला. तिसरा क्रमांक कोल्हापूर संघाला मिळाला. पुरुष आणि महिला गटात पुण्याच्या संघाने बाजी मारली. पुरुष गटात मुंबई संघाचा पराभव केला. तिसरा क्रमांक सांगली संघाला मिळाला. पुरुष गटात विजेतेपद मिळवणाऱ्या संघात 2,80,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. याशिवाय अष्टपैलू खेळाडूंना शिवप्रेमी मंडळाच्या वतीने TV संच बक्षीस म्हणून देण्यात आला. या स्पर्धेत एकूण 27 लाखाहून अधिक रकमेची पारितोषिके देण्यात आली. 780 खेळाडूंनी सहभाग घेतला. शिवप्रेमी कला क्रीडा मंडळाने नेटके संयोजन केल्याने समारोपाच्या प्रसंगी मान्यवरांनी मंडळाचे कौतुक केले. बक्षीस समारंभाच्या प्रसंगी शिवप्रेमी मंडळाचे मार्गदर्शक गजानन मगदूम यांनी राष्ट्रीय स्पर्धाचे संयोजन दिल्यास तेही उत्कृष्ट पद्धतीने पार पाडू असे मत व्यक्त केले. तर श्रीमती जयश्रीताई मदन पाटील यांनी गजानन मगदूम यांनी आपल्या गुरुचे नाव स्टेडियमला देऊन आपली श्रद्धा व्यक्त केली. नाव देण्यासाठी सहकार्य करणाऱ्या प्रशासन आणि भाजप नेत्यांचे आभार व्यक्त केले. भाजपचे नेते शेखर इनामदार यांनी अजितदादांच्या खेळावरच्या प्रेमाचे कौतुक करत अजितदादा सांगलीत आले आणि त्या पक्षाचे नाव आणि चिन्ह मिळाले. सांगलीची माती ज्यांना ज्यांना लागली आहे त्यांचे भविष्य उज्ज्वल झाले असल्याचंही म्हटलंय. यावेळी महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे पदाधिकारी, क्रीडा अधिकारी तसेच सांगली जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर समीर शेख, पद्माकर जगदाळे, इंद्रजित यादव, उपसंचालक माणिक पाटील, जिल्हास्तरावरील कमिटीचे सदस्य यांनीही संयोजनात सहभाग घेतला होता. त्या सर्वांचा सत्कार करण्यात आला. शिवप्रेमी मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र पाटील, हनुमंत सरगर, अभिजित परीट, राजकुमार पवाळकर, अभय कर्नाळे, विजय खोत, आशुतोष धोत्रे, भाऊसाहेब पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस समारंभ पार पडला. उपांत्य आणि अंतिम सामने चुरशीने पार पडले, त्यामुळे क्रीडा रसिक भारावून गेल्याचे दिसले.
आता भविष्यकाळामध्ये काळजी करू नये, कारण अत्यंत चांगल्या विचाराचं सहकार्य महाराष्ट्रामध्ये आता आलेलं आहे. देशात महाराष्ट्रामध्ये खेळाला प्रोत्साहन द्यावं. मला परवा या ठिकाणी ताई बघितलं की अजितदादांचं केवळ खेळावरचं प्रेम म्हणूनच त्यांनी घाईघाईत या ठिकाणी येऊन हा आपला कार्यक्रम यशस्वी केला. गजानन मगदूम आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती चालली आहे बघितलंय, नेत्यांना अजिबात वेळ नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा येऊन या ठिकाणी एका कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम जर करत असेल तर अजितदादांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे सांगलीकरांचा गुण आहे, अजितदादांना या ठिकाणी सांगलीत आले आणि त्याच दिवशी त्यांना राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि पक्ष त्यांच्या ताब्यात गेला. त्यामुळे सांगलीकरांना, खेळाडूंना पण या ठिकाणी मी सांगतो, ज्या ज्या लोकांनी सांगलीची माती लागली अंगाला, त्यांच्या पायाला माती लागले, त्याचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होतं. ही.